आहे. लाडकी बहीण योजनेसंबंधी राज्य सरकारनं प्रशासनाला महत्त्वाच्या सूचना केल्या आहेत. ज्या ठिकाणी काही कारणास्तव ई-केवायसी प्रक्रिया करताना चुका झालेल्या आहेत, अशा ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांनी पडताळणी करावी, अशा सूचना जारी करण्यात आल्या. सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी अंगणवाडी सेविकांमार्फत प्रत्यक्ष पडताळणीवर करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी ज्यांनी ई-केवायसी केलेली नव्हती त्यांना 31 डिसेंबर 2025 पर्यंत मुदत देण्यात आलेली होती. परंतु अनेक लाभार्थ्यांनी ई-केवायसी चुकीचा पर्याय निवडल्यामुळे ती पूर्ण होऊ शकलेली नव्हती. याचमुळे त्यांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता सुद्धा मिळू शकलेला नव्हता. यासंबंधी अनेक तक्रारी दाखल झाल्यानंतर आता राज्याच्या महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी प्रशासनाला या महत्त्वाच्या सूचना केलेल्या आहेत. लाडक्या बहिणी योजनेच्या संदर्भात अनेक महिलांना विविध अडचणींचा सामना करावा लागतोय. ई-केवायसी न झाल्यामुळे, मोबाईल नंबर किंवा आधार कार्ड लिंक नसल्यामुळे अनेक लाभार्थ्यांना योजनेचा लाभ मिळत नाहीये. काही ठिकाणी सर्व्हर डाऊन आहेत, तशाही अडचणी निर्माण होत आहेत. या पार्श्वभूमीवर आमदार राजेश वकाने यांनी लाडक्या बहिणींना घाबरू नये असा दिलासा दिलेला आहे. तरी महिन्याभरात समस्या व्यवस्थित झाल्या नाही तर फेब्रुवारीच्या अधिवेशनामध्ये मुद्दा उपस्थित करणार असंही त्यांनी सांगितलेलं आहे.
मी या ठिकाणी आदिती तटकरे संबंधित खात्याच्या मंत्री आहेत, त्यांच्यासोबत फोनवर सुद्धा बोललो आणि त्यांना पत्र सुद्धा दिलं. या संदर्भामध्ये सन्माननीय तटकरे मॅडमनी आम्हाला या लाडक्या बहिणींचा जो त्रास होतो आहे तो लवकरात लवकर दूर करू म्हणून आश्वासित केलेला आहे. आणि या लाडक्या बहिणींचा विषय जर या महिन्याभरात व्यवस्थित झाला नाही तर अधिवेशनामध्ये येणाऱ्या अधिवेशनात.